प्रथम तुमचं अभिनंदन. या विजयाचं श्रेय तुम्ही कोणाला देणार?
ह्या विजयाचं श्रेय माझ्या सगळ्या परभणी लोकसभा मतदारसंघातील मतदारांना.
एकूणच या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जातीवाद पाहायला मिळाला. त्यांच्याकडून जो प्रचार केला गेला त्याला काय उत्तर आहे आता?
त्याला काय उत्तर नाही, त्यांना त्यांचं उत्तर दिलं ना जनतेनं, पुन्हा त्याला काय उत्तर देत बसायचं आपण? ज्यांनी ज्यांनी जातीवाद केला त्यांना जनतेनं मग नाकारलं, सरळ बघितलं आपण. त्यामुळे जातीवादावर आणि काही धर्माच्या नावावर एखाद्या वेळेस ठीक होतं पूर्वीच्या काळात, पण आता जातीपातीच्या नावानं राजकारण करून मतं मिळत नसतात. सर्वसमावेशक असंच राजकारण करावं लागतं. ज्याला निवडणुका लढायच्यात, जिंकायच्यात, त्यांनी सगळ्याला घेऊनच चालायची भूमिका ठेवली पाहिजे. जातीच्या नावावर मतं मागितल्यानंतर जसं आज पराभवाला समोर जावं लागलं त्यांना, तशाच पद्धतीची भूमिका मतदार हा ठरवत असतो.
या निवडणुकीमध्ये मुस्लिमांना तुम्हाला मोठ्या प्रमाणात मतदान
हा, केली, उजागर केली, मुस्लिमांनी केली, मराठा समाजानं केली, मागासवर्गीय समाजानं केली, जे माझ्यावर प्रेम करणारा ओबीसी वर्ग आहे त्यांनी केली. मी असं विशेष वर्गानंच केली असं नाही म्हणणार, सगळ्यांनाच केली. त्यातल्या प्रामुख्याने ह्या लोकांनी पुढाकार घेऊन केले, त्यांचा आपण आभार मानलेच पाहिजेत, त्यांचं नाव घेतलंच पाहिजे. काय मामा?
100%.